काही दिवसांपूर्वी मी एक स्टोरी टाकली होती आणि त्याच्यात मी विचारलं होतं की रत्नागिरीतल्या अनएक्सप्लोर्ड जागा मला सांगा. तुमच्यापैकी अनेक जणांनी मला मेसेज करून सांगितलं होतं की रत्नागिरीत अनेक ठिकाणी कातळशिल्प आहेत, ती नक्की बघ. आज वर्ल्ड हेरिटेज डे आहे आणि ॲक्च्युली मला माहीत नव्हतं. मी जेव्हा कातळशिल्पांच्या सेंटरमध्ये गेले रत्नागिरीत आज, तेव्हा तिथे मला कळलं. आणि आज मी इथे कातळशिल्पांच्या साईटवरती आहे आणि ज्यांनी ज्यांनी मला सांगितलं होतं त्यांना त्यांना मनापासून thank you. आणि रत्नागिरीत जिओग्लिफ्सचं सेंटर आहे आणि हे ज्यांनी शोधून काढलं ते सुधीर रिसबूड आज इथे आहेत.
हॅलो.
ह्यांच्यामुळे सगळं आपल्याला आज बघायला मिळतंय. हो ना?
सोबत आमचे आता यंग फील्ड, यंग टीम, <laughs> कार्तिक खातू.
येस, आणि ह्या दोघांनी आम्हाला आज इतकी माहिती दिली आहे. म्हणजे इतके दिवस कातळशिल्प फक्त ऐकून होते मी, पण आज मी कुठेही गेले तरी मी स्वतः शोधणार आहे कातळशिल्प. आणि ह्यांची ओळख मला करून दिली वल्लभनी. हा माझा भाऊ. रंजन आत्याचा व्हिडिओ तुम्ही बघितलाय, रंजन आत्याचा मुलगा.
त्याच्यातला मी जो दुसरा बाहेर गेलेला साखरपेतला तो.
हा नव्हता त्या दिवशी नेमका. आणि ह्याची ओळख करून द्यायची राहिली आपली.
हॅलो.
हा अजिंक्य प्रभू देसाई.
मी ह्याच टीम सोबत काम करतो.
हे या सगळ्यांची टीम आहे आणि तुम्हा सगळ्यांना आमच्याकडून खूप शुभेच्छा. आणि युनेस्कोला आपली साईट नॉमिनेट झाली आहे, बरोबर?
हो.
है ना? आणि ते काय म्हणतात बरं, ते होऊ दे सगळं, अगदी लवकरात लवकर होऊ दे. आणि आम्ही सगळेजण सपोर्ट करू ह्या सगळ्या उपक्रमाला तुमच्या. आणि ह्यांना सपोर्ट करण्यासाठी ह्यांचे डिटेल्स मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिहिते. नक्की नक्की सपोर्ट करा यांना. Thank you आणि सगळ्यांना thank you.